महिन्याची एकादस माझा ग उपवास, महिन्याची एकादस माझा ग उपवास. जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हाऊस. जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हाऊस. सकाळी उठून सडा सारवण, माझ्या अंगणात तुळशीचे वृंदावन, माझ्या अंगणात तुळशीचे वृंदावन. महिन्याची एकादस माझा ग उपवास. जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हाऊस. विठ्ठलाच्या दारी चंद्रभागा आली, विठ्ठलाच्या दारी चंद्रभागा आली. सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा राही, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा राही. महिन्याची एकादस माझा ग उपवास. जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हाऊस. जनाबाई सांगे सर्व जनाला, विसरू नको रे हरी भजनाला. जनाबाई सांगे सर्व जनाला, विसरू नको रे हरी भजनाला. मंजुळेचा करुणी हार तिने वाहिला विठ्ठलाला, मंजुळेचा करुणी हार तिने वाहिला विठ्ठलाला. महिन्याची एकादस माझा ग उपवास, महिन्याची एकादस माझा ग उपवास. जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हाऊस. जाते बाई पंढरीला माझ्या मनाची ग हाऊस. पंढरपुरात नामाला एकादस, पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. नामाला एकादस, दारी लावावी तुळस. विठ्ठल सावळा उभ्या पंढरीचा धनी, विठ्ठल सावळा उभ्या पंढरीचा धनी. सावळी तुळसाबाई शोभा दिसते अंगणी, सावळी तुळसाबाई शोभा दिसते अंगणी. पंढरपुरात तुळसी उभ्या गदारोदारी, पंढरपुरात तुळसी उभ्या गदारोदारी. सावळा पांडुरंग पवा वाजवी रामाच्या पहारी, सावळा पांडुरंग पवा वाजवी रामाच्या पहारी. तुळस बाईला कशाचे माय बाप, तुळस बाईला कशाचे माय बाप. बरसाला मेघराजा धरणी उगवल रोप, बरसला मेघराजा धरणी उगवल रोप. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, त्याने तुळस लावावी. त्याच्या घरी येतो गोविंद जावाई, त्याने तुळस लावावी. त्याच्या घरी येतो गोविंद जावाई. तुळस बाईला कशाच कान केस, तुळस बाईला कशाच कान केस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस.
रुक्मिणी बोले देवा तुमचे पाय का हो ओले. रुक्मिणी बोले देवा तुमचे पाय का हो ओले. विठ्ठल देव बोले तुळसी बनाला पाणी दिले. विठ्ठल देव बोले तुळसी बनाला पाणी दिले. तुळसा ग बाई नको हिंडू तू राणीवणी. तुळसा ग बाई नको हिंडू तू राणीवणी. चल ग माझ्या संगती जागा देते मी अंगणी. चल ग माझ्या संगती जागा देते मी अंगणी. तुळसी बाईला कशाच माय बाप. तुळस बाईला कशाच माय बाप. रुक्मिणी बोले देवा तुमचे पाय का हो गार. रुक्मिणी बोले देवा तुमचे पाय का हो गार. विठ्ठल देव बोले तुळसी बाई घाली वार. विठ्ठल देव बोले तुळसी बाई घाले वार. विठ्ठल देव बोले तुळसाबाई घाले वार. या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती, गंगेला जाणारे मानवा आला तसा जाणारे मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणारे मानवा आला तसा जाणारे मानवा आला तसा जाणार. गाडीन बंगला शेतीवाडी, गाडीन बंगला शेतीवाडी, घरदार मावद माळी, संगे नाही येणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार मानवा, आला तसा जाणार. सगळे सोयरे अति तुझे लाडके, सगळे सोयरे अति तुझे लाडके, दोन दिवस रडणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती, गंगेला जाणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. हरिनामाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरिनामाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. तुझ्यासाठी देवा जीव वेडा पिसा, तुझ्यासाठी देवा झाला जीव वेडा पिसा, म्हणून टाकून आलो संसाराचा गाडा, म्हणून टाकून आलो संसाराचा गाडा. माय बाप आहे पंढरपुरात, माय बाप आहे पंढरपुरात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरिनामाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. सुन नाही पोर नाही नाही गणगोत, पैशाचे ते बोल मिळे पैशाच्या तोलात. प्रेमाचे ते बोल मिळे पैशाच्या तोलात. सुन नाही पोर नाही नाही गणगोत, प्रेमाचे ते बोल मिळे पैशाच्या तोलात. वाळवंटी उभा आहे माझं सार गणगोत, वाळवंटी उभा आहे माझं सार गणगोत. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरिनामाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. तूच आहे देवा भावाचा भुकेला, हार फुले नसून मला आशीर्वाद दिला. तूच आहे देवा भावाचा भुकेला, हार फुले नसून मला आशीर्वाद दिला. तुका म्हणे देवा नको गुंतवू मायेत, तुका म्हणे देवा नको गुंतवू मायेत. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरिनामाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात.
काय काय सांगू न किती किती सांगू कौतुक देवाचं, काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला, गर्दी झाली दर्शनाची दर्शन घ्यायाच, गर्दी झाली दर्शनाची दर्शन घ्यायाच. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागा काठी अभंग गाती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागा काठी अभंग गाती. अभंग गाती न भजन करती सोहळा पाहायचं. अभंग गाती न भजन करती सोहळा पाहायचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं.
एका जनार्दनी झाली भक्ताची दाटी, सोहळा भरला चंद्रभागा काठी. एका जनार्दनी झाली भक्ताची दाटी, सोहळा भरला
चंद्रभागा काठी. भाविक आले न भक्त जमले दर्शन घ्यायाच. भाविक आले न भक्त जमले दर्शन घ्यायाच. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू न किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. कुंडल कुंडल कानी छान, कुंडल कुंडल कानी छान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. कुंडल कुंडल कानी छान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. चंद्रभागेचं स्नान करू ग, पुंडलिकाचं दर्शन घेऊ ग. चंद्रभागेचं स्नान करू ग, पुंडलिकाचं दर्शन घेऊ ग. अबीर बुक्याचा ठेवू मान, अबीर बुक्याचा ठेवू मान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. कुंडल
कुंडल कानी छान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. आळंदीची माऊली बोलवा ग, पालखीचं दर्शन घडवा ग. आळंदीची माऊली बोलवा ग, पालखीचं दर्शन घडवा ग. पालखीला खारकाचा मान, पालखीला खारकाचा मान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. कुंडल कुंडल कानी छान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. नरहरी सोनार बोलवा ग, विठ्ठलाला मुकुट घडवा ग. नरहरी सोनार बोलवा ग, विठ्ठलाला मुकुट घडवा ग. डोहीवर मुकुट शोभे शान, डोहीवर मुकुट शोभे छान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. कुंडल कुंडल कानी छान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. जनी संगे दळण दळू लागला, गोपाळ काला त्याने केला. जनी संगे दळण दळू लागला, गोपाळ काला त्याने केला. काल्याला लाह्याचा भडी मार, काल्याला लाह्याचा भडी मार, काल्याला लाह्याचा भडी मार, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. कुंडल कुंडल कानी छान, विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार. विठुरायाच्या गळ्यात तुळसी हार.